विरुद्ध अविनाश गावडे कुस्तीला सुरुवात. बोला.
नाही नाही, शूटिंग.
आज या ठिकाणी निरा-भीमा सहकारी साखर कारखाना आदरणीय लोकनेते कैलासवासी शहाजी पाटील यांच्या पुण्यतिथीच्या निमित्ताने आदरणीय राज्याचे माजी कॅबिनेट मंत्री, आमचे सर्वांचे मार्गदर्शक
लाईव्ह परवडत नाही. तुझा मोबाईल कुठे?
हर्षवर्धनजी पाटील साहेब यांच्या मार्गदर्शनाखाली आज या ठिकाणी सुंदर असं भव्य आणि दिव्य कुस्तीचं मैदान पार पडत आहे. या ठिकाणी उपस्थित सर्व प्रेक्षक, कुस्तीगीर, वस्ताद या सर्वांना माझा नमस्कार. खरं तर या लाल मातीमध्ये उभा राहून ह्या लाल मातीचं कधीही न फेडणारं पांग ह्या लाल मातीमुळे आम्ही घडलो. देशासाठी राष्ट्रकुल असेल, एशिया असेल, जागतिक असेल, अशा विविध स्पर्धेत पदकं पटकावण्याचा योग आम्हाला व राज्य शासनाने मला DYSP केलं. या ठिकाणी उपस्थित सर्व पालक, पैलवान यांना माझी विनंती असेल, ही लाल माती तुम्ही जर प्रामाणिक कष्ट केलं तर निश्चितच तुम्हाला काही देऊ शकते. हे आज मी असेल, नरसिंग यादव असतील, विजय चौधरी असतील, यांच्या माध्यमातून आपण बघत आहात. मित्रांनो, कुस्तीसारख्या खेळामध्ये स्वर्गीय हरिचंद्र बिराजदार आणि काका पवार यांच्यामुळं मला हा माझ्या आयुष्यातला महत्त्वाचा टप्पा पार करता आला. आपण सर्वांना माझी विनंती असेल, कुस्ती क्षेत्रामध्ये खेळत असताना आपले आई वडील असतील, मार्गदर्शक असतील, गुरुजन असतील, यांनी शिकवलेल्या चांगल्या शिकवणीची किंबहुना डावपेचांची त्यांचा आदर करा. त्यांनी शिकवलेल्या मूल्यांचं निश्चितपणे ऐका. मी माझ्या आयुष्यामध्ये स्वर्गीय हरिचंद बिराजदार यांनी दिलेल्या शिकवणीमुळे मला या कुस्ती क्षेत्रामध्ये यशस्वी होता आलं. आज या भागामध्ये येऊन काही वर्षापूर्वी तुमच्यासमोर कुस्ती खेळल्याची मला आठवण झाली. आज 10 वर्षापूर्वी आणि आजही तेवढंच प्रेम तुमचं आज या ठिकाणी आल्यावर मला जाणवलं. त्याबद्दल मी तुमच्या सर्वांचे मनापासून आभार व्यक्त करतो. या भागामध्ये अनेक चांगले पैलवान होऊन गेले. आज या भागातील माऊली कोकाटे असेल, माझा सहकारी सूरज कोकाटे असेल, या भागातले चांगले मल्ल त्यांच्या रूपाने घडलेले आहेत. या ठिकाणी या मैदानाच्या माध्यमातून येणाऱ्या काळामध्ये या भागातील कुस्तीगिरांना निश्चितच प्रोत्साहन मिळेल. मी यांनी या ठिकाणी आमचा सर्वांचा जो यथोचित सन्मान केला त्याबद्दल मी त्यांचे आणि त्यांच्या सर्व सहकाऱ्यांचे मनापासून आभार मानतो आणि थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
शहाजी केसरी कुस्ती आखाड्याच्या निमित्ताने उपस्थित असलेले ज्येष्ठ नेते सन्माननीय श्री महारुद्र पाटील,
मोहन पटेल, मोहन पटेल, मोहन.
ज्येष्ठ नेते सन्माननीय श्री कालिदास अप्पा देवकर, ज्येष्ठ नेते सन्माननीय श्री छगनरावजी तांबिले, सन्माननीय श्री किसनरावजी जावळे या सर्वांचंच मनपूर्वक स्वागत आहे.
मोईन पटेल, मोईन पटेल आलाय का?
मोईन पटेल आखाड्यामध्ये या. मैदान तापलंय आता.
दत्ता मान वाढाय,
लक्ष्मण जाधव आणि पैलवान अजय राजमाने अशी तोलामोलाची कुस्ती चाललेल्या. दत्ता भैया मगरपेठ पंचायत ती कुस्ती.
या संपूर्ण केसरी कुस्ती आखाड्याचं थेट प्रक्षेपण सन्माननीय श्री हर्षवर्धनजी पाटील साहेब यांच्या फेसबुक पेजवरून लाईव्ह चालू आहे. नेत्रदीपक आणि तेवढाच थरारक असा हा कुस्ती आखाडा आपल्या सर्वांना या ठिकाणी पाहायला मिळतोय.
मोईन पटेल आलाय का?
143 कोटीचा देश आपला भारत.
शुभम थोरात, शुभम थोरात आलाय का?
हो, जगामध्ये सर्वाधिक लोकसंख्या असणारा देश. आणि या
शुभम. नितीन माने पैलवान या कुस्तीला पंचायत. नितीन माने आतमध्ये या. नितीन माने पैलवान. तुम्ही बोल बजरंग बलीचा आवाज द्या, तुम्हाला आम्हालाच गुदगुल्या करावं लागतं ते. हा द्या आवाज.
वरचा बी माईक चालू आहे काका, जरा थोडस.
बोल बजरंग बली की जय, बोल बजरंग बली की जय.
हे आजा.
डाव आणि प्रतिडाव चालू आहे. समोर पटाची पकड घेतलेली आहे, कब्जा घेतलेला आहे समोर गावडेचा. गावडे खालून निघण्याचा प्रयत्न करतोय. सोलनकर आक्रमक झालेला आहे. डाव प्रतिडाव चालू आहे आणि एक तगडी कुस्ती लागते मैदानवरती. शुभम थोरात हात वरती करा. विरोध पुणे विरुद्ध अनिल कचरे इंदापूर. दोन्ही पैलवान महाराष्ट्र चॅम्पियन आहे आणि या कुस्तीसाठी पंच म्हणून नितीन माने शाहूपुरी तालमीचे एकेकाचे महान मल्ल पंच म्हणून लाभलेले आहेत. कुस्ती चालू झाली.
इंदापूरचा अनिल कचरे नाचायला लागलेला आहे.
समोर
प्रॅक्टिस वरती विश्वास आहे. हो.
सोहेल शेख, स्वप्नील काशीद मैदानात या.
सोहेल शेख शहाकडा कोल्हापूर.
मोईन पटेल आलाय का?
अनेक बार पुकार केलाय, मोईन पटेल आलेला आहे. चला लवकर मोईन आत या.
भैया डांगे, तेजस काळे आलेत का?
भैया डांगे आलेला आहे.
तेजस कुठे?
तेजस काळे आलेला आहे. एका कुस्तीला एकच पंच असावा.
श्रावण चोरमले, श्रावण चोरमले, श्रावण चोरमले या कुस्तीला पंच.
अखिल भारतीय कोल्हापूर महापौर केसरी वस्ताद मारुती तात्या माळी शिवनेरी तालीम अकलूज उपस्थित झालेले आहेत, त्यांचं हार्दिक स्वागत आहे. आणि कुस्ती आखाड्यावरती लागते. तेजस काळे हातवरती करा विरुद्ध भैया डांगे अशी कुस्ती लागते. कुस्तीला सुरुवात. प्रशांत चंदनकर आक्रमक झालेला आहे. घुटना डावाची पकड घेतलेली आहे. कुस्ती पुकारलेली आहे. कुस्ती चालू करा. तेजस काळे हात वरती करा आणि भैया डांगे अशी कुस्ती चालू झाली. तेजस काळे पळस देवसाय याच इंदापूर तालुक्यातला आणि भैया डांगे गोंदीचा पैलवान. दोन्ही पैलवान इंदापूर तालुक्यातले. कुस्ती चालू झालेली आहे.
मोईन पटेल,
उजव्या पायाला निकॅप घातलेला भैया डांगे आणि कोपराला जो निकॅप घालतो तो तेजस काळे पळसदेवचा.
सोहेल शेख, स्वप्नील काशीद.
तिकडं लक्ष्मण जाधवानं अजय राजमानेचा कब्जा घेतलेला.
आले का? आलाय.
आणि शबास शबास मोईन पटेल आखाड्यात आलेला आहे.
काका मोईन आला, दोन्ही पैलवान आलेले आहेत.
मोईन आणि पांडू पारेकर बाया जगदाळे पंचायत.
अमर भैया जगदाळे युवा नेते पैलवान अमर भैया जगदाळे मातोश्री केसरी पंच म्हणून नियुक्ती.
या इथं. ए, जा तिकडे. ए मोईन तिथं जा. एक मिनिट.
पांडुरंग पारेकर हात वरती करा, विरुद्ध मोईन पटेल अशी कुस्ती लागते. अमर भैया जगदाळे यांची पंच म्हणून नियुक्ती.
बाळासाहेब तनपुरे पैलवान हजर आहेत. बाबू डोंबाळे पैलवान महाराष्ट्र चॅम्पियन हजर आहेत, त्यांचं स्वागत आहे. राजकुमार देवकते हजर झालेले आहेत, त्यांचंही स्वागत आहे. काका पाटील दादा देवकते हजर आहेत, तुम्हा सर्वांचं स्वागत आहे.
मोईन पटेल कडे, मोईन पटेल लागली कुस्ती. हा चला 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 चला, चालू करा चालू करा.
इंदापूर नगरपालिकेचे विरोधी पक्षनेते पोपटराव शिंदे उपस्थित आहेत, त्यांचंही कुस्ती मैदान स्वागत करताय.
ए नामदेव कोकाटे चला या इकडं. कांता जाधव, सौरभ पाटील आलाय का? चला इकडं. कांता जाधव इकडं. आता
10 कुस्त्या आखाड्यामध्ये झाल्या.
डाव प्रतिडाव चालू आहे. प्रशांत चंदनकर आक्रमक झालेला आहे, कब्जा घेतलेला आहे प्रशांतने आणि पंचाचा निर्णय अखेरचा असणार आहे.
हो, पोपट शिंदे आपण व्यासपीठावरती येण्याची विनंती आहे.
कुस्ती सम्राट असलम काजीचा पट्टा प्रशांत चंदनकर विजय झाला संपलेल्या कुस्तीमध्ये.
इंदापूर नगरपालिकेतील विरोधी पक्षनेते पोपटराव शिंदे या कुस्ती मैदानावरती छत्रपती सहकारी साखर कारखान्याचे माजी चेअरमन सन्माननीय अविनाश दादा घोलप यांचं आगमन होत आहे.
हो,
आपलंही मनपूर्वक स्वागत आहे.
सोहेल शेख, स्वप्नील काशीद मैदानात या.
पैलवान सूरज कोकाटे महाराष्ट्र चॅम्पियन शिवछत्रपती पुरस्काराचा मानकरी.
जाधव पंच म्हणून नियुक्ती.
आशिष वावरे आणि पवार
पैलवान महेंद्र गायकवाड आतमध्ये येऊन जावा.
तयार होऊन यायचंय.
छत्रपती सहकारी साखर कारखान्याचे माजी चेअरमन सन्माननीय अविनाश दादा घोलप यांचा सन्मान या ठिकाणी होतोय. इंदापूर नगरपालिकेतील विरोधी पक्षनेते पोपटराव शिंदे आपण व्यासपीठावरती येण्याची विनंती आहे.
सागर मार्कड, सागर मार्कड आहे का कुठे इथं? सागर मार्कड
प्रकाश बनकर येऊन जावा.
सागर आहे का इथं? सागर.
पैलवान प्रमोद सूळ आत या. डाव आणि प्रतिडाव चालू आहे. पंचाचा निर्णय तिकडे अखेरचा असणार आहे.
छत्रपती सहकारी साखर कारखान्याचे माजी चेअरमन सन्माननीय श्री अविनाशजी घोलप यांचा सत्कार निराभिमा सहकारी साखर कारखान्याचे चेअरमन सन्माननीय श्री लालासाहेबजी पवार यांच्या शुभ हस्ते.
महान मल्ल ऑल इंडिया चॅम्पियन अफसर शेख पळून.
एक मिनिट, एक मिनिट, एक मिनिट, एक मिनिट. थोडा थोडा घ्या, थोडं समजून जरा थोडं. चला या, माती घ्या थोडं, माती घ्या, माती घ्या, अंगावर माती घ्या.
विजय पैलवान नामदेव कोकाटे यांना मनोजदादा जगदाळे यांच्याकडून 1000 रुपयाचं बक्षीस देण्यात आलेलं आहे.
सोहेल शेख, स्वप्न.
पैलवान अफसर शेख पुळोजकर हजर झालेले आहेत, त्यांना विनंती आहे पुढे या. All India champion Maharashtra champion Ansar Shaikh, Sharif Shaikh आणि सोलापूर केसरी आसिफ शेख.
आदित्य पवार आणि आशिष वावरे तयार होऊन लगेच या 2च मिनिटात. बर का, एका कुस्तीला एक जणच बोला जरा थोडं, एका कुस्तीला एक जण बोला.
माजी पंचायत समिती सदस्य सन्माननीय श्री बाबूरावजी चंदनशिवे यांचं आगमन झालेलं आहे. आपलं मनपूर्वक स्वागत.
चला चला चला, काय झालंय?
भाजपचे युवा नेते सन्माननीय श्री प्रीतमजी देवकर उपस्थित आहेत. आपलेही मनपूर्वक स्वागत आहे.
ऐकत जा जरा थोडं, जरा ऐकून घ्या जरा थोडं घ्या. काय दोघं तुम्ही जवळचाच आहे, घ्या आता ऐकून, आम्हीच लांबच झालोय थोडं.
चला पैलवान कुस्ती करा. विश्वचरण अविनाश कुस्ती करा.
सोहेल शेख आलाय का? सोहेल शेख.
आणि एक चाक पंचाचा निर्णय अखेरचा असणार आहे.
अनिल कचरे पैलवानकर कब्जा आहे.
सोहेल शेख आलाय का?
सादिक वस्ताद सोहेलला पाठवा.
मी काहीच बोलू शकत नाही, तुम्ही काय बोलायचं? पंच आहे पंच.
रावाप्पा कुठे गेले हो? महान मल्ल अफसर शेख आलेले आहेत. पुढे या.
आशिष वावरे, आदित्य पवार.
अन्सार शेख आणि बालारप्पी शेख ही भावाभावाची जोडी गाजली. आज पिंटू काकाने पैलवान सोहेल शेखची इथं कुस्ती घेतली आवर्जून.
पण ते आलाय का? मी 5 वेळा पुकारलं, मग बोलवा ना लवकर लगेच.
आला आला आला, एकाच मिनिटात येतोय. हे अफसर पैलवान त्या सोहेल शेखचे आजोबा स्वर्गीय 1988 चे उपमहाराष्ट्र केसरी बालारप्पी शेख यांचे चुलते मैदानाचे हजर होतात. अन्सार शेख, बालारप्पी शेख यांचे लहान बंधू जावेद शेख, शरीफ शेख, आसिफ शेख या पुढं अखंड हिंदुस्थानला परिचित असणारा कुटुंब पुळोचा.
आणि एकेकाचे एकमेकाचे कट्टर प्रतिस्पर्धी रावसाहेब अप्पा मगर आणि अफसर पैलवान एकमेकांनी गळा भेट घेतलेली आहे. कुस्तीतल्या द्वंद्व मगर घराण्याचं.